एवढासा अपमान सुद्धा शिवाजी महाराजांना सहन नव्हता होत. Welcome to Shivsutra series, ज्यात आपण मराठ्यांच्या इतिहासातल्या तुम्हाला माहित नसलेल्या गोष्टी सांगणार आहे. मित्रांनो, शिवाजी महाराज आग्रा भेटीला जायला निघाले तेव्हा वाटेत एका शहरापाशी थांबले. त्या शहरातले लोक शिवाजी महाराज दिसतात कसे हे बघण्यासाठी रस्त्यावरती आले. पण त्या शहराचा जो नायब सुभेदार होता साफशी खान, तो मात्र महाराजांचा द्वेष करायचा. त्यामुळे स्वतः महाराजांचं स्वागत करण्याऐवजी त्यानं स्वतःच्या जागी त्याच्या पुतण्याला पाठवलं. शिवाजी महाराजांना जेव्हा कळलं की साफशी खान स्वतः न येता त्याने त्याच्या पुतण्याला पाठवलंय, तेव्हा शिवाजी महाराजांना राग आला आणि तिथून जायला निघाले. तेवढ्यात महाराजांना आवाज आला की थांबा, असे जाऊ नका, साफशी खान आपली वाट बघतायत. तेव्हा महाराज म्हणतायत की असली बेपर्वाई आम्ही सहन करणार नाही. जर तुमच्या राजाला स्वतःला यायचं असेल तर त्यानं स्वतः यावं, पुतण्याला पाठवून आमचा अपमान करू नये. शिवाजी महाराज निघून जातात आणि नंतर साफशी खानाला स्वतः शिवाजी महाराजांच्या भेटीला यावं लागतं. तो महाराजांना भेटतो, महाराजांचा सन्मान करतो, बहुमान करतो, महाराजांची माफी सुद्धा मागतो आणि महाराजांना एक मोठी मेजवानी सुद्धा देतो. शिवाजी महाराज हे स्वाभिमानाचं पहिलं नाव आहे हे आपल्याला या घटनेतून कळतं. ही गोष्ट तुम्हाला अगोदर माहित होती का? नव्हती तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि शिवाजी महाराज दिसत कसे होते हे जाणून घ्यायचं असेल तर शिवसूत्राच्या पुढच्या एपिसोडची वाट बघा, फॉलो करून ठेवा.